बारामतीतला संघर्ष काही संपायला तयार नाहीये. लोकसभा निवडणुकीत बाजी मारल्यानंतर आता पुन्हा सुप्रिया सुळेंनी अजितदादांना खुलं आव्हान दिलंय. कारण दादा आणि ताई बारामतीतल्या आणखी एका निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. कोणती निवडणूक आहे आणि कसा सामना त्यात रंगणार आहे त्यावरचाच हा खास रिपोर्ट बघा. दादा ताईंमध्ये पुन्हा रंगणार सामना. ताईंच्या रडारवर दादांचा कारखाना. बारामती नंतर आता कारखान्याची लढाई. साऱ्या देशाचं लक्ष लागलेल्या बारामतीची लढाई सुप्रिया सुळेंनी जिंकली आहे. मात्र सुळेंचे बंधू अजितदादांविरोधातला लढा अजून काही संपलेला नाही. कारण लोकसभा निवडणुकीचा गुलालही अजून धुतला गेलेला नाही. त्याआधीच सुप्रिया सुळेंनी दादांविरोधात आणखी एक रणशिंग फुंकलंय. अजित पवारांचं वर्चस्व असलेला इंदापुरातील भवानीनगरचा श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना सुप्रिया सुळेंच्या रडारवर आलाय. या कारखान्याच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे सक्रिय होणार आहेत. हा कारखाना लढवायचा, जिंकायचा आणि रुळावर आणायचा निर्धार व्यक्त करत अजितदादांना ताईंनी खुलं चॅलेंज दिलंय.
त्यामुळे आता आपल्याला पहिला भवानीनगर कारखाना लढायचा आहे आणि जिंकायचा आहे.
बारामती लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला. अजित पवारांनाही या पराभवामुळे मोठा धक्का बसला. त्यांनी तसं बोलूनही दाखवलंय.
बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे आणि मलाही समजत नाही की गेले अनेक वर्ष मी जवळपास पहिल्यांदा तिथं खासदार झालो 1991ला, तेव्हापासून कुठल्याही निवडणुका झाल्या तरी प्रचंड पाठिंबा बारामतीकरांनी मला दिलेला होता.
बारामती लोकसभेच्या लढाईत ताईंनी दादांना जोरदार धक्का दिलाय. आता इंदापूरच्या साखर कारखान्यासाठी ताई मैदानात उतरल्या आहेत.
गेली 20 वर्ष अजित पवारांचं या कारखान्यावरती वर्चस्व आहे. या 2 दशकामध्ये त्यांच्यासोबत ताई आणि काकांची ताकद होती. त्यामुळं बारामतीच्या पराभवाची पुनरावृत्ती होणार की दादा कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्याचा वचपा काढणार याची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. त्या निमित्तानं का होईना दादा आणि ताई पुन्हा आमने सामने पाहायला मिळणार आहेत. मंगेश कचरेसह सागर आव्हाड, Saam TV, Baramati.